तुमचा birthday आज काय स्पेशल?
नाही ना का, मीच विसरलो तो दादा birthday माझा.
माझ्या कानावर आलं तुम्ही तुमच्या बर्थडेला पप्पांना काहीतरी गिफ्ट देताय म्हणून.
हा.
देणार आहे का आता गाडीला नंबर?
10-10 नंबर येणार आहे मी, 10-10 नंबर. माऊली, मी उद्या येते. उद्या चाललोय मी नांदेड. नांदेडला चालले मी उद्या. नांदेड पहिल्यांदाच आम्ही त्या भागात एंटर करतोय. मी महाराष्ट्र सोडून शोच करत नाही. महाराष्ट्र पण मोजकीच गाव आहेत माझी.
महाराष्ट्र नाही म्हणा, पुणे जिल्हा, सोलापूर, कोल्हापूर, नगर
पुणे, नगर, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, एक 6-7 जिल्हे आहेत, जे की 5-6 मी म्हणेन. नाहीतर आम्ही बीडला पण नाही जात आम्ही.
आणि दिल्ली.
दिल्ली, दिल्ली फिक्स आहे आमचं दिल्ली. ह्यावेळेस आपले 2 शो भेटले दिल्लीचे दोन. रामकृष्ण हरी माऊली, आज आपला birthday, पण हा दादू ने मला विशच नाही केला. मी म्हणलं गिफ्ट, मला म्हणतो देऊ की देऊ, म्हणजे त्याला लक्षातच नव्हतं की माझा birthday. त्याला वाटलं की रक्षाबंधनचा गिफ्ट हसतोय. मला म्हणतो गाडी गिफ्ट आहे आपल्याला, इनोवा क्रिस्टा. जाऊ दे, भेटली. रक्षाबंधनचा एका बर्थडेचा गिफ्ट आहे दादा.
दोन्ही गिफ्ट आहे.
आपला शो आज कुठे रे? माझा लॉक आहे ना इथे पडेल रे.
हा.
उद्याचा शो कॅन्सल होईल आपला, तुझी बुकिंग जाईल. माऊली, मी आता आवरलं, आता चालले शोला. कशी दिसते?
छान दिसताय.
ए, माझी वेणी किती छान दिसते ना. या इंडस्ट्रीत एकमेव आपण असा एक व्यक्ती आहे जो की केस मोकळे सोडून नाही तर वेणी घालून नाचतो. नाच करते काय?
कधी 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 सोडता की.
असे सुथाट असे ऐसा ऐसा नाही करता है बाई की आपण आम्हाला ना आंबड आवडत नाही. तर मग केस माझी खूप चांगली आहेत पण मला नाही आवडत, तर मला वेणी घालायला फार आवडते. सो मी वेणी घालते. कशी वाटते माझी वेणी तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. जरा गुलाबाची फुलं लावायला विसरले त्यामुळे जरा सुनं सुनं दिसतंय.
हो.
बट दादू कुठं चाललोय आपण?
लोणीला.
लोणी, लोणी,
लोणी, लोणीवर नमा चाललंय पिंपरी सांडस.
पिंपरी सांडस कसलं नाव आहे रे?
अच्छा आहे ते पिंपरी सांडस. चला आमच्या तिकडे
पिंपरी सांडस. मी पिंपरी चिंचवडची आहे. कसं वाटतंय पिंपरी चिंचवड, पिंपरी सांडस?
तर बुकिंग आहे, काय करणार?
कशी नाव कुठे नाव पाडले?
आज व्हॅनिटी नाही पण मॅडम
नाही ना, म्हणून तर
अवेलेबल नाही झाली व्हॅनिटी. व्हॅनिटी होती पण अवेलेबल नाही झाली आज. बुकिंग आहेत सगळ्या व्हॅनिटी, म्हणून आज ऍडजस्ट करावं लागेल तुम्हाला. आज ऍडजस्ट मग.
ऍडजस्टमेंट. नथ कसली भारी आहे आपली नथ,
छान आहे, छान आहे, छान आहे.
कस्टमाइज करून घेतली, कस्टमाइज.
होय.
हा, 1,500 सांगते आपल्या ज्वेलरी सांगा, हे स्वस्त आहे. हे साज शृंगार. आणि हे आपण इकडून गेलोय का रे? त्या दिवशी नाही का शूटला चाललो होतो आपण, इथूनच गेलो ना.
हा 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 बरोबर आहे.
चला माऊली, मी उद्या येते. उद्या चाललोय मी नांदेड, नांदेडला चालले मी उद्या. नांदेड पहिल्यांदाच आम्ही त्या भागात एंटर करतोय. मी महाराष्ट्र सोडून शोच करत नाही. महाराष्ट्र पण मोजकीच गाव आहेत माझी.
महाराष्ट्र नाही म्हणा, पुणे जिल्हा, सोलापूर, कोल्हापूर, नगर
पुणे, नगर, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, एक सहा सात जिल्हे आहेत, जे की पाच सात मी म्हणेन. नाहीतर आम्ही बीडला पण नाही जात आम्ही.
आणि दिल्ली.
दिल्ली, दिल्ली फिक्स आहे आमचं दिल्ली. ह्यावेळेस आपले दोन शो भेटले दिल्लीचे, दोन शो.
कोणा कोणाचे आहेत?
आणि नशीब माझ एक
नाही नाही, एक आपल्या दादाचा आहे ग,
एक आमचा दादाचा आणि एक भारतीय विद्यापीठच्या पतंगराव कदम एक त्यांचा शो आहे.
पतंगराव कदम यांचं.
आणि खास करून बोलवले का माहितीये का, पांडुरंगाची गाणी करा सांगितलं मला की तुम्ही जे वारीत केलं ना ते तुम्ही करा, ह्यासाठी मला दिल्लीत बोलवले.
होय,
माझ्या पांडुरंगाचा किती आशीर्वाद आहे बघितलंस ना. म्हणून
29 तारखेला पण तेच करायला लावलंय.
आज दादा मी सबसे कातील बितील नाही तर महाराष्ट्राची लाडकी आहे आपण.
होय,
माझ्या पांडुरंगामुळे मी महाराष्ट्राची लाडकी झाली. माझ्या पांडुरंगाचा लय आशीर्वाद आहे माझ्या, लय नशीब. अजून काय काय देतोय मला देव जाणे बाबा, एवढं दिलंय तेच
तुमचा birthday आज, काय स्पेशल?
नाही ना का, मीच विसरलो तो दादा बर्थडे माझा.
काय स्पेशल स्पेशल?
आपल्याकडे स्पेशल बिशल काय नसतं. Forever specific days not birthday
लोक स्वतःला सेल्फ गिफ्टेड बिफ्टेड काहीतरी करतात.
Dadu, specific days is not birthday, forever
हम्म. आयो,
always.
माझ्या कानावर आलं तुम्ही तुमच्या बर्थडेला पप्पांना काहीतरी गिफ्ट देताय म्हणून.
हा, पप्पाला बुलेट घेते, बुलेट.
देणार आहे? होय.
नात करते काय, आई वडील खुश तर आपण खुश. एवढं करतोय फक्त आई वडिलांच्या तोंडावर आपले स्माईल असली पाहिजे ऑलवेज. आणि ते आनंदी तर आपण आनंदी. देवापेक्षा पण श्रेष्ठ आपले आई वडील असतात. 100 देवांचा आशीर्वाद आणि आपल्या फक्त आईचा आशीर्वाद एक असतो.
कोणते बुलेट घेताय? किती बसलं बजेट? आणि नंबर कोणता घेताय?
जातोय 3 लाखापर्यंत बजेट.
नंबर कोणता घेताय गाडीला नंबर?
दादा 10-10 नंबर घेणार आहे मी, 10-10 नंबर बुलेटला.
कशाला? होय,
नात करते
777 आहे ना गाडीचा नंबर तुमच्या?
ही आपली झाली रे, आई ना झाली आपली. पण 10-10 नंबर लकी लागलाय मला ना, कारण मी व्हायरल कशामुळे झाले तर दादा असं 10-10 नंबरच सरकार, पंढरी फडके किंग मेकर.
पंढरी शेठ फडके त्यालाही मिलियन गेले व्हिडिओ.
तुला सांगते मी ट्रेंडिंग त्याच्यामुळे आले ना, ते पाहिजे स्टेप होती पंढरी शेठ फडके, म्हणजे पंढरी शेठ फडके ना महाराष्ट्रात खूप मोठं नाव आहे त्यांचं आपल्या, आणि ते एक्सपायर झाले. तर मी नुकतीच शो करायला उभी राहिले, व्हिडिओ तेच व्हायरल झाले मला, लोक त्याच्यामुळे खूप शो भेटले मला, तिथून सुरुवात झाली. तर 10-10 नंबर लकी लागलं मला. मग त्याचं त्याचे ऑडी होती, त्याच्या नंबर ऑडीचा पण 10-10, गळ्यात लॉकेट, गळ्यात 10-10, जेवढ्या त्याच्याकडे गाड्या होत्या का सगळ्याचे 10-10 नंबर. मग ते नाव पण निघलं असं 10-10 नंबरचं सरकार, पंढरी फडके किंग मेकर. म्हणून आपल्याला पण लक लागले. सो त्यामुळं माझा नंबर पण शेवटी 10-10 10-10च.
दादा मोबाईलचा ना.
आणि आता गाडी पण घेते, जाऊ दे, ही 10-10 नंबर आहे त्या दिवशी गाडी आपली, म्हणजे <laughs> म्हणजे जे की आपलं नाव व्हायच्या अगोदर ही गाडी आहे आपली इनोव्हा क्रिस्टा.
म्हणजे ॲक्शन कॅन्सल केली तुम्ही?
केली. जाऊ दे, दादा म्हणतोय birthday गिफ्ट देतो तुला. कुठली?
हा थार पण येणार असेल आज गिफ्ट तुमच्या भैयांकडनं.
हा ए दीपक कुठे गेला? फोन दे 15 इकडं. 15 नाही नाही फोन नाही नाही 15 पाहिजे.
थांबा थांबा थांबा, नका आता लगेच नका लावू.
15 कुठे? 15 दादा पर्स दे, फोन तुझा चालूच राहू दे.
पर्स मध्ये टाकलाय मी.
बघा इकडे.
उद्या तुकडे झालो.
पार्टी म्हणजे त्यांची आपल्याला.
झालं.
जात आहे.
हा, बघा इकडे समोर. थांबा, समोर लोक स्माईल. थांबा, असा हात लावा ना एकदा चाकूला, म्हणजे तुम्ही सेलिब्रेशन करताय दाखवा असं. हा हा, इकडे समोर स्माईल. सगळ्यांनी त्यांच्याकडे बघा लोक स्माईल. तुम्ही खाली खाली समोर लोक समोर. थांबा थांबा.
जाऊ जाऊ पुढे बंटी ये.
पहा इकडे धरताय का? हात खाली समोर. थांबा, ठीक आहे. हा इकडे बघा.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडवा तुम्हाला पण. गुढी तुम्हाला संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुला गुढीपाडवा आहे ना? पाय लागू बिपिन.
पाय लागू, पाय लागू, पाय लागू.
नात करते काय? इकडं काय डायनासोर लागलाय आणि इकडं आमचा हत्ती, हत्ती नाही आपण ठोकळा ठोकळा इनोवा क्रिस्टा. चाललोय आम्ही आता नांदेड.
नांदेड. अहो, असं लावं लागतंय असं काय विमानात नाही.
जाणार आहे का आपण दिल्लीला?
दिल्लीला जाणार आहे.
दिल्लीला जाणार आहे आम्ही.
चला. हे रोडवरचं विमान आहे हा.
आपल्याकडे फोकस.
चला, मॅडम निघाल्यात मॅडम निघाल्यात नांदेडच्या शोला.
त्याला
ही गाडी निघाली पुण्यामध्ये शो संपून.
ह्याला बोलायचं होतं, ये इकडे. पट्ट्यात.
हा, तो पण ये, तू पण ये जरा.
ये पट्ट्यात जरा.
तू पण ये रे मारीन तुला.
पट्ट्यात. तुझं gift कुठं आहे? मी तुला काय सांगितलं होतं? ते नाही. मला पाहिजे. मला काय सांगितलं? स्कॉर्पिओ पाहिजे मला. स्कॉर्पिओ कुठे आहे? चल.
डॉक्युमेंट, अरे गाडी बुक केली, डॉक्युमेंट कुठे?
नाही, नाही, birthday मला रक्षाबंधन सोड म्हणलं, चल बर्थडेला तरी मला स्कॉर्पिओ पाहिजे.
फाईल, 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 उद्या.
मला स्कॉर्पिओ पाहिजे.
ए,
लोन, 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 लोन.
येताना दुसरी गाडी घेऊन यायची.
चला, हे घे.
लोन, लोन, डायरेक्ट लोन घ्यायची. होते बाय, काय काय होईल तेवढी.
जेवढी मोठी गाडी लिहून ठेवलं सगळं.
हा हा लिहून ठेव.
ए, चला चला चला, बाय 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 बाय. भेटूयात पुन्हा एकदा पुढच्या शोला.
ब्लॉग मध्ये भेटू.
हा, पुढच्या ब्लॉग मध्ये भेटू. धन्यवाद, गुड नाईट.
नाही, नाही, थोडं आपण कव्हर अप करू की.